सुभाष श्यामबान पवार, गट नंबर एक्केचाळीस, कारी नारी रोडवर अ, शेड आहे माझं. त्या शेडमध्ये माझी पाच शेरडं होती. अंदाजे त्यांची रक्कम एक सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये होती. मी अ, सकाळी पाच वाजता आलो.
हं.
रात्री साडेनऊ वाजता मी इथं होतो.
हं.
साडेनऊ वाजता पुन्हा गावाकडे गेलो.
हं.
पुन्हा सकाळी पहाटे पाच वाजता आलो.
हं.
पहाटे पाच वाजता आलो तर माझं गेट उघडं होतं.
हं.
मग मी म्हणलं गेट उघडलं तेव्हा मला संशय आला किंवा गेट कसं काय उघडलं.
हं. हं.
पुन्हा मी आलो बघितलं तर माझे दारसुद्धा उघडं होतं.
हं.
कुलूप तोडून माझी पाच शर्ट नेली.
हं.
मग मी पुन्हा पांगरी पोलीस स्टेशनला सकाळी गेलो.
हं.
एक अंदाजे सकाळी मी दहाच्या सुमारास गेलो.
हं.
तिथं गेलो, माने साहेबाची भेट घेतली.
हं.
माने साहेबाला म्हणलं माझं असं असं झालं आहे.
हं.
माने साहेबांनी काय माझे एवढं ऐकून घेतलं नाही.
हं.
मलाच म्हणलं उलटं इकडं बघा तिकडं बघा, ह्या बाजारात बघा, त्या बाजारला जाऊन बघा.
हं.
मी म्हणलं मी कारीपुसूर जाऊन आलो पहाटे पाच साडेपाच वाजता, तर मला काय कुठलं वाहन नजर पडलं नाही.
हां. हं.
नाही तुम्ही इकडं बघा तिकडं बघा असं म्हणलं.
हं.
आम्हाला तिथून लावलं त्यांनी.
हं.
आलो आम्ही, आम्हाला म्हणलं आम्ही येतो तिथं. इथं आली, इथं आली काहीतरी बारा साडेबारा एकच्या टायमाला आली.
हं. हं. म्हणजे नारीत ना तुमच्या शेडवर?
नारीत आली, हा आपल्या शेतात आली, शेतात आली बारा साडेबारा वाजता.
हां. हं. चोरी झाली त्या ठिकाणी. हां. हं.
मग त्यांनी काय इथं आली बघितलं, माने साहेब रोडच्या माझ्या शेडपाशी सुद्धा आलं नाही तर नाही सडकवरच उभा राहिलं.
हं. हं. हं.
तिथून त्यांची दोन माणसं आली, नुसतं येऊन माझ्या शेडमध्ये फक्त डोकावून बघितलं त्यांनी.
नाही, माणसं आली म्हणजे दोन पोलीस आली का?
पोलीस पोलीस दोन पोलीस आले, त्यांनी डोकावून फक्त बघितलं आणि लगेच ती बी गेली.
हं. हं. हं.
आणि आम पुन्हा माने साहेब म्हणलं तुम्ही इकडंच बघा, त्या बाजारला बघा, ह्या बाजारला बघा.
हं.
मग त्यांनी काय आम्हाला मेळ लागू दिला नाही.
हं.
मग आलं बघितलं, आम्हाला म्हणलं तुम्ही कॅमेरे लावा, तुम्ही कुत्री पाळा, इथं झोपून राहावा.
हं. हं. हं.
मग आमचे शक्य नाहीत का इथं झोपून राहणं हे करणं.
हं, हं.
आम्हालाच म्हणते तुम्ही हुडकून आणा हे करा. आम्हाला जर हुडकत असेल आम्ही पोलीस स्टेशनला गेला कशाला असता, मग आम्ही तिकडं हुडकीला असतं.
हं.
तर आम्ही तिथे गेले, आम्हाला टोलाटोली करून त्याने लावलं हाकलून.
हं. म्हणजे तुम्हाला शेतात हुडकायला लावलं असेल ना?
हां, मग आम्हाला म्हणलं इकडं बघा तिकडं बघा. आता ती शेतात काय आपण शेडमध्ये कोणलेली नाही ना, त्याच्यामुळे ती बाहेर जायचा संबंधच येत नाही.
हं.
सुटली तर आतल्याच सुटणार आहे ती.
हं. हं, हं, हं.
याचा मग आम्हाला न्याय द्यावा.
तक्रार घेतली आहे का तुमची?
तक्रार घेतलेली नाही आमची त्यांनी.
काय म्हणले तक्रारीसाठी?
ती काय मग हे असं सांगितलं हुडकून बघा, ह्या बाजारला जावा त्या बाजारला जावा. मग बाजारला जाणं शक्य आहे का?
हं.
बाजार तर आता पहाटेच जायचं, त्याच्यामुळं बाजारात गवत नाही ती.
हं, हं, हं. तुमची मग आत्तापर्यंत तक्रार घेतलेली नाही का?
नाही घेतलेलं नाही.
तर तुमची काय मागणी आहे मग नेमकी आता?
आमची मागणी आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अगर आमची गेली रक्कम द्यावी.
हं, हं.